पुसेगाव येथील श्वान प्रदर्शनाचा गुलाल यंदाही बिजवडी पाचवडमध्येच. नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज. यावर्षी दोन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी श्री सेवागिरी देवस्थान पुसेगाव येथे श्वान प्रदर्शनाचे आयोजन केले होते. यामध्ये विविध जातीचे सव्वीसहून अधिक प्रजातीचे समावेश होता. यामध्ये पाचवड येथील इंगळे सरकार उद्योग समूह यांचा राहुल जालिंदर इंगळे या मालकांचे मादी श्वानाचा ग्रेट डॅन जातीमध्ये प्रथम क्रमांक आला. पुसेगाव केसरी पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित करण्यात आले. यावेळी अनेक श्वान मालक, श्वानप्रेमी व पुसेगाव कमिटी मेंबर तसेच जिल्हा पशुधन अधिकारी सातारा, जिल्हा पशु पशुसंवर्धन उपायुक्त सातारा डॉक्टर सुरेश जाधव, चेअरमन श्री सेवागिरी देवस्थान ट्रस्ट पुसेगाव, एकशे दोन परमपूज्य श्री महंत सुंदरगिरी महाराज मठाधिपती पुसेगाव हे उपस्थित होते. मित्रांनो, आपण पाहत होता माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. पाहुयात व्हिडिओ विस्तृतपणे. धन्यवाद.
सत्तर.